नमस्कार, मी नीती पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल मैया यशोदामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहात गर्जा महाराष्ट्र माझा बातमीपत्र. आता बघूया आजच्या ठळक बातम्या. मृत्यूनंतरही अंधारलेले साम्राज्य, हाच का विकासाचा अमृत महोत्सव? वलगावातील नागरिकांना पडला प्रश्न. वलगाव म्हणजे संत गाडगेबाबांची निर्वाणभूमी. ज्या पेढी नदीवर संत गाडगेबाबांनी आपला पावन देह ठेवला, त्याच पेढी नदीच्या एका काठावर संत गाडगेबाबांची समाधीस्थळ आजही पाहायला मिळते. बाबांचे समविचारी अनुयायी या समाधीस्थळाला नेहमीच आवर्जून भेट देऊन बाबांचे दर्शन घेत असतात. त्यामुळे वलगावला बाबांची निर्वाणभूमी म्हणून महाराष्ट्रात लौकिक मिळाला आहे. पण दुसरीकडे मात्र याच पेढी नदीच्या दुसऱ्या काठावर असलेल्या हिंदू स्मशानभूमीमध्ये नातेवाईकांच्या अंत्ययात्रेला आलेली बाहेरगावची मंडळी वलगावच्या स्मशानभूमीची अवस्था पाहून नाक मुरडताना दिसतात. अमरावती परतवाडा मुख्य रस्त्याला लागून असलेली हिंदू स्मशानभूमीमुळे वलगावच्या नावाला कुठेतरी गालबोट लागल्याचे चित्र दिसत आहे. अवघ्या 20 दिवसावर येऊन ठेपलेला स्वातंत्र्याचा विकासाचा अमृत महोत्सव बघता वलगाव विकासाच्या अजूनही प्रतीक्षेतच आहे की काय, असे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. अवघ्या 20 ते 25 हजार लोकसंख्येच्या गावात एकच हिंदू स्मशानभूमी असून तिचीही दुरवस्था बघता स्मशानभूमीच्या आत अंत्यसंस्कार न करता स्मशानभूमीचे बाहेरच अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली आहे. एवढेच नाही तर बऱ्याच जणांची आपल्या गावाचे भूमीतच आपले अंत्यसंस्कार व्हावे अशी इच्छा असते. मात्र वलगावचे दुर्भाग्य असे की हिंदू स्मशानभूमीची अवस्था बघता अमरावतीत अंत्यसंस्काराची वेळ भर पावसाळ्याच्या तोंडावर येते की काय, असाच प्रश्न आता वलगावकरांना पडला आहे. त्यामुळं हिंदू स्मशानभूमीवरून राजकीय वातावरणही तापले आहे. मात्र ही वेळ आहे दोषारोप न करता हिंदू स्मशानभूमीचा लवकरच कायापालट कसा करता येईल याकडे लक्ष देण्याची. विशेष म्हणजे या स्मशानभूमीत अनेक राजकीय सामाजिक संघटनेने श्रमदान करून कायापालट करण्याचा प्रयत्न केला. मात्र आता खरी गरज आहे शासन आणि प्रशासनाने एकत्रित येऊन वलगावचे नावाला गालबोट लागू नये यासाठी त्वरित पावले उचलण्याची. नंबर वन न्यूज चॅनलसाठी मी नितीन पाटील मुळे, अमरावती.